ठाणेकर आणि नवी मुंबईकरांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. लवकरच ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा प्रवास अवघ्या पंचेचाळीस मिनिटात करता येणार आहे. कारण या दोन्ही शहरांना जोडणारा एक उन्नत मार्ग म्हणजेच एलिव्हेटेड रोड तयार करण्याच्या योजनेला आता अंतिम मंजुरी मिळालेली आहे. हा मार्ग केवळ प्रवासाचा वेळ कमी करणार नाही, तर वाहतूक कोंडी सुद्धा कमी करून प्रवाशांना मोठा दिलासा देईल. या उन्नत मार्गाची एकूण लांबी सुमारे सव्वीस किलोमीटर असेल. यामध्ये दोन टप्प्यांमध्ये काम होणार असून पहिला टप्पा ठाण्यातील पटणी मैदान धन निरंकारी चौक येथून सुरू होईल आणि तो वाशीपर्यंत जाईल. हा टप्पा सुमारे सतरा किलोमीटरचा असेल, तर दुसरा टप्पा वाशीपासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत असेल. या टप्प्याची लांबी नऊ किलोमीटर असून तो डबल डेकर स्वरूपात तयार करण्यात येणार आहे. म्हणजेच हा मार्ग दोन स्तरांवर उभारला जाईल. या तांत्रिक डिझाईनमुळे मार्गावरील दाब कमी होईल आणि अधिक वाहनांची सोय होईल. सध्या ठाणे आणि नवी मुंबई दरम्यान प्रवास करणाऱ्यांना मुख्यत्वे ठाणे बेलापूर रोड किंवा पाम बीच रोडवरून जावे लागते, परंतु या दोन्ही रस्त्यांवर नेहमीच वाहतूक कोंडी होते. ऑफिस टाइमला किंवा सुट्टीच्या दिवशी तर हा प्रवास अधिकच कटकटीचा ठरतो. या उन्नत मार्गामुळे ही समस्या मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. केवळ वेळेची बचत होणार नाही, तर इंधन खर्चही कमी होईल. या प्रकल्पाचा अंदाजित खर्च सुमारे आठ हजार कोटी रुपये आहे. सिडकोने हा प्रस्ताव सादर केला असून राज्य सरकारकडून मान्यता मिळाल्यानंतर पुढील टप्प्यातील कामांना गती दिली जाईल. मात्र हा प्रकल्प राबवताना काही अडथळे येण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण दुसऱ्या टप्प्यातील नऊ किलोमीटरचा मार्ग खारफुटी व समुद्र किनाऱ्याच्या भागातून जाणार आहे. त्यामुळे पर्यावरणीय अभ्यास, किनारपट्टी धोरणांचे पालन आणि आवश्यक परवानग्या घेणे बंधनकारक आहे. याशिवाय काही प्रमाणात जमीन अधिग्रहण आणि स्थानिक नागरिकांचे पुनर्वसनही करावे लागणार आहे. तांत्रिक दृष्टीने हा मार्ग महत्त्वाचा असला तरी आर्थिक व पर्यावरणीय समतोल राखणे आवश्यक आहे. डबल डेकर रचनेमुळे खर्च जास्त असेल, परंतु त्याचबरोबर भविष्यातील वाढत्या वाहन दबावाचा विचार केला तरी रचना उपयुक्त ठरेल. प्रवाशांचा वेळ वाचणे, वाहतुकीवरील ताण कमी होणे आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाशी थेट व जलद दळणवळण उपलब्ध होणे हे या प्रकल्पाचे मोठे फायदे ठरणार आहे. सध्या विमानतळाचे उद्घाटन आठ ऑक्टोबरला अपेक्षित आहे. त्यानंतर या उन्नत मार्गाच्या कामाला प्रत्यक्ष वेग मिळेल. पूर्ण मार्ग कार्यान्वित झाल्यावर ठाण्याहून विमानतळापर्यंतचा प्रवास केवळ पंचेचाळीस मिनिटांत होणार. हा बदल केवळ प्रवासाचा नाही, तर लोकांच्या.